नमस्कार, धक्कादायक बातमी समोर येते. महानगरपालिका कर्मचाऱ्याने गळफास घेऊन जीवन संपवले, पोलिसात घटनेची नोंद. पहा सविस्तर. मिरजेत महानगरपालिका कर्मचाऱ्याचा गळफास घेऊन जीवन संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. राजू इलायल मेहतर, वय 46, राहणार जहानिया साहेब दर्गाजवळ, शास्त्री चौक, मिरज असे नाव असणारे व सांगली महानगरपालिका मिरज वॉर्ड क्रमांक 4मध्ये मुकादम या पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी गळफास घेऊन जीवन संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बुधवारी सकाळी 6 वाजता कामावर नसल्याने कर्मचाऱ्यांनी घरी जाऊन पाहिलं असता घराचा दरवाजा उघडा असल्याने घरातील हॉलमध्ये पाळण्याच्या साखळीला गळफास घेतल्याचं दिसून आलं. घरातील सर्व मंडळी बाहेरगावी गेल्याने ते घरी एकटेच होते. मिरज शहर पोलिसांना माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनाला पाठवण्यात आला आहे. पुढील तपास मिरज शहर पोलीस करीत आहेत. प्रतिनिधी इरफान बारगे, CBS News Marathi, Sangli.